गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी धावून जाणारे, गोरगरीब जनतेला आपलेसे वाटावे असे व्यक्तिमत्व म्हणजे श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबिरे. त्यांचा दोन नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे. यानिमित्त कोणत्याही प्रकारचा मोठेपणा न करता समाजाशी बांधिलकी जपत विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वाढदिवसाचं औचित्य साधत अहिल्यानगर जिल्ह्यातील थॅलेसेमिया बालरुग्णांसाठी सध्या रक्ताचा तुटवडा असल्यानं त्यांच्यासाठी खास भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून जनसेवा हीच ईश्वरसेवा समजून गरजवंत मुलांचे प्राण वाचावेत आणि समाजसेवा घडावी ही त्यांची प्रामाणिक सद्भावना आहे. आयोजनस्थळी श्री शनी मंदिर श्रीगोंदा येथे सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत नगर येथील जनकल्याण रक्तपेढीनं एकशे पन्नास थॅलेसेमिया बालकांना दत्तक घेतलाय, ज्यांना दर पंधरा दिवसांनी रक्ताची गरज भासते. दिवाळी सणामुळे रक्तपेढीतील रक्तसाठा खूप कमी झाला असून या मुलांना वेळेवर रक्त न मिळाल्यास त्यांचं आयुष्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे या मुलांसाठी हे रक्तदान शिबिर अत्यंत महत्त्वाचं आहे. नानासाहेब कोथिंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी सात वाजता साळवणदेवीचे दर्शन घेऊन शहरातील विविध धार्मिक स्थळांना भेटी देऊन पूजन आणि प्रसाद वाटप करण्यात येईल. यामध्ये श्री केणे मंदिर, श्री महालक्ष्मी मंदिर मेन रोड, श्री संत शेख महमद महाराज मंदिर, श्री खंडोबा मंदिर, शनी मंदिर, राम मंदिर अशा विविध धार्मिक स्थळी विधिवत पूजा केली जाईल. याचबरोबर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी दररोज प्रयत्न करणाऱ्या श्रीगोंदा पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यांचा यथोचित गौरव करून त्यांना कपडे वाटप आणि मिठाई वाटप करण्यात येईल, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेसाठी बापूशेठ तात्या गोरे, आदिक वांगणी, धनुभाऊ कोथिंबिरे, नानासाहेब कोथिंबिरे आणि आरिफभाई मलाजप्ते उपस्थित होते.
नानासाहेब कोथिंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त नानासाहेबांनी जी पत्रकार परिषद बोलावली तर आपण सर्वजण उपस्थित राहायला प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि नानासाहेब झालं, मी झालं, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झाले. आदरणीय बबनदादा आणि आदरणीय विक विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही माणसं आहेत. काम करत असताना दोन हजार चौदापासून चौदा साली आम्हाला अध्यक्षपदाची ज्यावेळेस दादांनी संधी दिली त्यावेळेस आम्ही पन्नास कोटीची पाईपलाईन, तेहतीस कोटी रस्ते, पाच कोटी लाईट एवढं आमच्या वेळेस दादांनी मंजूर करून आणलेलं होतं. त्याच्यानंतर आत्ता पन्नास कोटीची वाड्या वस्त्यावरची पाणी योजना दुसरी झालेली आणि जवळजवळ अडीच वर्ष सत्ता नव्हती. अडीच वर्षानंतर जवळ शंभर कोटी रुपये रस्त्यासाठी आलेले आहेत. काही रस्ते श्रीगोंदा शहरातले जे राहिलेत ते मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत, परंतु त्याचं काम पावसामुळं उशीर झाल्यामुळं जरा चालू व्हायला उशीर झाल्यामुळं रस्ते ते खराब अवस्थेत आहेत. ते बी लवकरात लवकर चालू होतील आणि लोकांना जी असुविधा होती त्यानंतर ते रस्ते लवकरात लवकर चांगले करण्याची आमची मानसिकता आहे.
नानासाहेबांचा जे दोन तारखेला वाढदिवस आहे, त्यांनी ते सगळे सीट ठेवलं आहे की रक्तदान शिबिर नगरपालिकेत जे कर्मचारी आहेत व घनकचरा व्यवस्थापनमधले त्यांना ड्रे कपडे आणि काय हे देण्याचा त्यांचा मानस आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त केला आहे. त्यांची इच्छा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्यामुळं त्यांनी त्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या पार्टीत बरेच म्हणजे माझी मुली सकट अजून आठ ते सात आठ जणं इच्छुक आहेत. पार्टी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील. पार्टी आणि बबनदादा आणि विक्रमदादा जो निर्णय घेतील सर्वांना मान्य राहील, एवढं बोलतो आणि नानासाहेबाला शुभेच्छा देतो. तुमचं पर पुन्हा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
मी नानासाहेब कोथिंबरे. येत्या दोन तारखेला माझा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि त्या दिवशी पंढरीच्या पांडुरंगाची एकादश आहे. योगायोग आहे की पांडुरंगाच्या एका दिवशी दिवशी या ठिकाणी माझा वाढदिवस आलेला आहे. वाढदिवस या ठिकाणी मी साजरा करीत असताना एकदम साध्या पद्धतीने वा वाढदिवस साजरा करणार आहे. या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. शनी मंदिरामध्ये रक्तदान शिबिर होणार आहे. त्याचबरोबर मी जे श्रीगोंदा नगरपालिकेत सफाई कामगार आहेत त्यांच्यामध्ये जाऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे आणि आपल्या श्रीगोंद्याचे ग्रामदैवत जेवढे ग्रामदैवत आहेत त्यांचा या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आणि शहरामध्ये मित्रमंडळीमध्ये केक कापून वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहे. तरी वाढदिवस साजरा करीत असताना मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये एक गेली कित्येक दिवसामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये या ठिकाणी निवडणूक होत असताना मी एक भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. उमेदवारी या ठिकाणी मागण्याचा प्रयत्न आहे. उमेदवारी मागत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी माजी मंत्री बबनदादा असतील, विक्रमदादा पाचपुते असतील, यांनी या ठिकाणी या शहराच्या जडणघडणीमध्ये खूप ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि हे विकास होत असताना या भारतीय जनता पार्टीचे जे अकरा नगरसेवक आहे ज्यांनी या ठिकाणी सत्ता नसताना विरोधात नगराध्यक्ष असताना मन लावून तन मनाने या ठिकाणी श्रीगोंदा शहराचा चेहरा बदलण्याचं काम केलेलं आहे, त्या नगरसेवकांचं सुद्धा या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. हे होत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारीची संधी दिली तर मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीन. जर मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी न देता या नगरसेवकामध्ये कुणालाही उमेदवारी दिली तरी मी त्याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीन. सर्वांनी माझ्या या वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांनी रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे त्यामध्ये सामील व्हावं. रक्तदान शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण एक नगर येथील एक संस्था आहे थॅलेसिमिया हे जे रुग्ण आहेत त्यांना या ठिकाणी एका संस्थेने दत्तक घेतलेला आहे आणि त्यांना दररोज रक्त लागत आहे. त्या रुग्णांना आपण रक्त पुरवठा करणार आहोत. तरी सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी मी वाढदिवसाच्या निमित्त विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.